सर्वोच्च न्यायालयानं बैलगाडा शर्यतीवरती घातलेली बंदी उठवण्यासाठी मंचर येथे वीस वर्षांपूर्वी झालेल्या आंदोलनात अनेकांवर गुन्हे दाखल झाले होते. त्यामध्ये माजी खासदार कैलासवासी किसनराव बाणखेले, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यासह अनेक शेतकरी बैलगाडाप्रेमी आंदोलकांवर गुन्हे दाखल झाले होते. त्याचा निकाल खेड सत्र न्यायालयानं सदुसष्ट आंदोलकांना निर्दोष मुक्त केलाय. त्यानिमित्तानं आज लांडेवाडी येथे झालेल्या पत्रकार परिषदेत माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी सांगितलं. तसेच या निर्णयामुळे आनंदित झालेल्या शेतकरी व बैलगाडा प्रेमींनी शिवाजीराव आढळराव पाटील यांना पेढा भरून आनंद साजरा केला.
खेड कोर्टामध्ये आणि चार वाजता साडेतीन पावणे चारला कोर्टानं आम्हाला बोलवलं, सगळ्यांची ओळख परेड घेतली आणि सांगितलं की आता तुमच्या विरोधात कुठलेही सबळ पुरावे नसल्यामुळं तुमची सगळ्यांची निर्दोष सुटका करण्यात येत आहे. आता हा झाला केसचा विषय. पण मला एवढं आपल्यासमोर सांगायचं आहे की बाबा बऱ्याचशा लोकांचं म्हणणं होतं यांनी काय केलं आहे, मी केलं आहे, यांनी काय केलं आहे, मी केलं आहे. मी काय केलं हे जनतेला माहिती आहे. इतका वीस वर्ष पंचवीस वर्ष म्हणजे वीस वर्ष झाले, दोन हजार पाच ते दोन हजार पंचवीस, वीस वर्ष सतत कमीत कमी साठ वेळा साठ तारखांना मी हजर राहिले, माझे कामं वगैरे सोडून. प्रचंड पैसा खर्च झाला वकिलावर केस लढण्यासाठी. आणि हे सगळं कशासाठी केलेलं आहे की बाबा लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी उभा राहिलो. पण बाकी कोणाला कसली कुठल्या एक महेश लांडगे सोडलं तर कोणावरही कसली केस नाही आहे, कोणालाही कसली झळ पोचलेली नाही आहे. मग आवाज तर सगळेच करतात, आम्ही केलं, आम्ही केलं, आम्ही केलं. हे मला आपल्याला सांगायचं की आमच्याकडे सगळे पुरावे आहेत. ही केस जी आहे इतकी जुनी आहे, अजूनही केस आहे की जे चाकण चौकामध्ये मोठा मोर्चा घेतला होता, ती केस अजून उभी राहायची आहे. त्यातसुद्धा तेवढेच तीस चाळीस लोकांचे आरोपी आहेत. ती केस अजून काही उभी राहत नाही, ती चालेल अजून आठ दहा वर्ष. लांडेवाडीमध्ये घाट भरवला होता त्यावेळेला सुद्धा अशी केस माझ्या लागलेली आहे, ती पण उभी राहिली नाही, तर जसं तारखा होतील तसं चालू राहील. पण तीन चार केसेस समाजासाठी काम करत असताना माझ्यावर केस लादल्या गेल्या. गेले वीस वर्ष, गेले दहा वर्ष म्हणजे खासदार की संपल्यानंतर मला पासपोर्टही मिळत नव्हता, कारण केस तुमच्यावर असल्यानंतर पासपोर्ट मिळत नाही आणि त्यासाठी तुम्हाला जजचं, कोर्टाचं परमिशन घ्यावं लागतं. शिरूरमध्ये मिल्टन कंपनीमध्ये स्ट्राईक झाला होता, त्या लोकांना भेटायला गेलो, माझ्यावर केस दाखल झाली. पुणे शहरामध्ये महागाईविरुद्ध मोर्चा काढला, त्यावेळेला माझ्या नेतृत्वाखाली मी होतो, डॉक्टर कोल्हे, विनायक निमन आणि सगळी श शहरातली बॉडी. ती केस अजून चालूच आहे. आचारसंहितेच्या खोट्या केसेस, म्हणजे पिंपरी चिंचवड शहरामध्ये कुठं दहा मिनटं मी लेट प्रचार पर्यंत चालू राहिला किंवा गाड्यांची संख्या जास्त होती. मग शेवटी कोर्टामध्ये त्या गाड्या कुठल्या गाड्या आहेत ज्या माझ्या नावावर दाखवल्या पोलिसांनी, ते त्यांना दाखवता आल्या नाही. गाड्यांची संख्या जास्त म्हणून असं चालत नाही, मग कोर्टाने ते फेटाळल्या. पण अजून अशा काही केसेस आहेत. पाच मिनटं यांनी उशिरापर्यंत भाषण केलं, बरं तुमच्याकडे रेकॉर्डिंग आहे का? नाही आहे. मग अशा प्रकारच्या केसेस खोट्या झाल्या तर राजकारणाचा बळी पडलो असेल, काही असेल तर ठीक आहे, पण अशा अनेक केसेस आहेत, नाही असं नाही. पण यातून आता कुठंतरी ही महत्त्वाची केस होती, त्यातून आता मी बाहेर पडलो आहे. मी बाहेर पडलो नाही, माझ्यापेक्षा माझ्याबरोबर अनेक वयस्कर लोक होते. सदुसष्ट लोकांपैकी सतरा जणांचा मृत्यू झाला गेल्या वीस वर्षात. किसनराव बांतले असतील, परत अजून तुमचे मयूरचे कोण होते मयूर हॉटेलवाले, जैन शेठ, ही सगळी लोकांना, हे सतरा लोकांचा मृत्यू झालेला आहे आणि बाकी राहिले अठ्ठेचाळीस लोक राहिलेत आता, सतरा काय वीस लोकांचं अठ्ठेचाळीस लोकांच्यावर आता ते निर्दोष सुटका झालेली आहे. सांगण्याचा मुद्दा एवढाच की आपण बऱ्याच दिवसानंतर भेटतोय. आम्ही नुसतं राजकारणासाठी काही करत नाही, त्याचा कधी आम्ही गवगवा केलेला आहे असातला भाग नाही आहे. पण बरीचशी लोकं मला म्हणायची, बाबा दादा काहीतरी वाचवा मला, प्रत्येक तारखाला जावं लागतं, कामधंदा करावं लागतं, पोलीस घरी येतात, घरी आम्हाला बायका मुलं त्रास देतात. यातून आता कुठंतरी त्यातून हे झालेलं आहे. अजूनही अशा केसेस आहेत, पण ते लढत राहील. हा बेसिकली विषय होता म्हणून आपलं सांगावं की आमच्या दृष्टीनं, या भागातल्या जनतेच्या दृष्टीनं ही खूप मोठी घटना आहे. अनेक वेळा अनेकांनी जाहीर केलं की बाबा बैलगाड्यावरच्या केसेसचे खटले मागे घेऊ. जेव्हा मध्ये अशी घोषणा झाली, आर आर पाटलांनी घोषणा केली की बैलगाड्यावरच्या केसेस मागे घेऊ, त्यावेळेला पोलीस स्टेशननं कायद्याप्रमाणे केसेस मागे घेण्यासाठी काय अटी असतात, त्यामध्ये तीनशे सात कलम लावलं तर केस मागे घेता येत नाही, म्हणून दोन तीन वर्षांनी ती केस मॉडिफाय करून तीनशे सातचा गुन्हा लावला.
आज कधी म्हणजे अनेक वेळा सांगूनही केस मागे कुणाच्याच घेत.